हाय गाईज, आज आहे ना कंटोळ्यांची भाजी करायची आहे. चला मग बघूया मम्मी काय करते ते.
ह्या कंटोळ्या ह्या कशा साफ करायच्या मी तुम्हाला सांगते. यांना मी स्वच्छ धुवून घेतले, स्वच्छ धुवून आता त्यांना कापायचं आहे. तर ह्या अशा कापायच्या, ह्या बिया आहेत त्याच्यात. हा चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्याने ह्या बिया अशा काढायच्या. हे बघा, हे अशा सगळ्या आपण बिया ठेवायच्या नाही त्याच्यात, ह्या बिया सगळ्या काढून टाकायच्या. हे बघा, इथली भाजी हे सगळ्या अशा करायच्या, त्याच्या बिया ठेवायच्या नाही. आणि मग काही कवळे असतात, काही त्याच्यात बी असते. एकदम कवळे असतात ना ते नाही काढायचं एवढं, ज्याच्यात बी दिसते ते काढायलाच लागेल. एक थोडं आहे त्याच्यात. हे छोटे असतात ना ते एकदम कवळे असतात, त्याचं बी नाही काढलं ना तरी चालते. हे बघा, असे कापून घ्यायचे ते. हे दिसायला कशा दिसतात, कारल्यासारख्या, पण काढला कारला कडू असते आणि ह्या कडू नसतात. याची भाजी ना खूप छान लागते खायला. बघा, ह्या अशा कापून घ्यायच्या आपण. हिला कापून घेतलेली आहे बारीक, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चला मग आता भाजी कशी करायची सांगते मी तुम्हाला. हे साहित्य भाजीचं आहे. खोबऱ्याचं वाटण, खोबरं आणि कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरची, त्याचं पेस्ट आहे, हळद आणि जिरा, हे तेल, हे मीठ ठेवलं आहे. त्याच्यात आता मी पहिले जिरा टाकते फोडणीला, मग कांदा टाकते, नाही हे टोमॅटो टाकते. कांदा टोमॅटो जरा शिजून द्यायचा आहे. ही कंटोली खूप छान लागते खायला आणि वर्षातून ती एकदाच भेटते. रानातली भाजी आहे ती, ती जमिनीत नाही उगवत, वेली येतात वेली, मग त्या वेलींवर कंटोळी येते. कंटोळी खायला खूप छान लागते.
एक कांदा टाकलाय मी, अद्रक लसणाची पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट आणि मिरची आपल्याला हळदीवर करायची आहे. मस्त त्या कांदा शिजून द्यायचा जरा. कांदा शिजल्याच्या नंतरच टाकायची आहे आपल्याला हळद, आणि त्याच्यानंतर मग कंटोळी टाकायची. कांदा झालेला आहे, ती कंटोळी टाकून द्यायची. ते थोडंसं त्याच्यात पाणी ठेवलं आहे मी, वाफेवर शिजेल ते, पाणी टाकण्याची गरज नाही आपल्याला. आता थोडं आपण चवीनुसार मीठ टाकू. त्याच्यावरती जरा पाणी ठेवायचं, मग गॅस कमी करायचा. भाजी झाली का बघू. हे बघा झाली, तिला वेळ नाही लागत भाजी शिजायला. आता त्याच्यात आपण वाटण टाकून घेऊ. हा वाटण खोबऱ्याचा, तर मीठ तर टाकलेलं आहे, वाटण टाकलंय, तर थोडं झाकण देऊन मग ते अजून पाच मिनिट राहू द्या, मग पाच मिनिटांनी होईल. झाली का बघू आता. हे पाणी नाही टाकायचं हा. हे बघा नुसती वाफेवर भाजी आपली झाली. मसाला नाही टाकला, हिरवी मिरची टाकली आणि हळद टाकली. मसाल्याची नाही आवडत आम्हाला. हे बघा झाली. आता याच्यात कोथमीर टाकायची. हे कोथिंबीर.
गाईज, कंटोळीची भाजी झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल ना व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.